आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने पावट्याची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, ह्याच्यासाठी मी हे पाव किलो हिरवे पावटे घेतलेले आहेत. आता यांना मी सोलून घेते. हे बघा, हे असं ही शीर काढायची आणि हे बघा, हे बघा, हे सगळे दाणे आहेत ना, हे असे काढून घ्यायचे. हे असे दाणे आहे ना, असे काढून घ्यायचे आणि हे टाकून द्यायचं. हे पहा, सर्व पावटे सोलून झालेले आहेत. हे बघा, हे एवढे असे दाणे निघालेले आहेत. आता ही भाजी बनवण्यासाठी मी एक वाटण तयार करते. त्यासाठी काय लागतं ते पहा. हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे आहेत, हा अर्धा टोमॅटो आहे, हा एक कांदा कापून घेतलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडा कढीपत्ता आणि ही कोथिंबीर. आणि हे न भाजताच मी वाटणार आहे. हे पहा, भाजी टाकण्यासाठी वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करायची सुरुवात करू. सगळ्यात पहिले मी या कुकरमध्ये हे 3 चमचे तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे. आता यात मी हे जिरं टाकते आणि ही मोहरी आणि हा थोडासा कढीपत्ता, हे असं हलवून घ्यायचं. आता यात मी हे वाटण घालते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर वाटण करपायची शक्यता असते. आता यात आपण मसाले घालून घेऊ. सगळ्यात पहिले अर्धा चमचा हळद, ही 1.5 चमचे धणा पावडर, हे 2 छोटे चमचे लाल तिखट, थोडंसं जास्त टाकते. हे सर्व हलवून घेते. वाटण एकदम व्यवस्थित परतायचं, नाही तर कच्चा वास येऊ शकतो. हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि हे पहा, तेल सुटायची सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं वाटण मस्त परतून झालेलं आहे. आता यात मी थोडीशी काळी मिरी पावडर सुद्धा टाकते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. काळी मिरी टाकल्यावर भाजीचा स्वाद जरा जास्त चांगला येतो. हे बघा, टाकली. आता हे परत मी परतून घेते. वाटण परतून झालेलं आहे. आता यात मी सोलून ठेवलेले पावटे टाकते. हे सर्व असे टाकून घ्यायचे आणि हे परतून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी मी यात थोडासा किचन किंग मसाला घालते. जास्त नाही टाकायचा, एवढाच टाकायचा, एक अर्धा चमचा आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यात मी चवीपुरता मीठ घालते. मीठ घातल्यावर सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यात मी पाणी घालते आणि जास्त पाणी नाही घालायचं, ही भाजी घट्टच चांगली लागते. हे पहा, आणि पावटा बुडेल इतकंच पाणी मी यात घातलेलं आहे. आता याला मी झाकण लावून घेते आणि याच्या 3 शिट्ट्या काढते. आणि कुकर सुद्धा थंड झालेला आहे. आता आपण ही भाजी कशी झाली ते उघडून पाहूया. हे बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान शिजलेली आहे आणि ही भाजी अशी घट्टच मस्त लागते. हे बघा किती सुंदर दिसत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता.
तरी अशी गावरान पद्धतीची पावट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.